पण आपण देवाला कधी आपलं मानतच नाही. देवाशी नातं जोडलं पाहिजे. आमच्या श्रुतीनं सांगितलं पा, त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधू च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणम त्वमेव, त्वमेव सर्वम मम देव देव. त्या देवाला माता माना, पिता माना, भाऊ मैत्रीण माना, विद्या माना, कोणतंही नातं माझ्या देवाशी जोडा आणि ती भक्ती करून पहा, निश्चित कल्याण झाल्याशिवाय राहत नाही. आपण फक्त आपल्या प्रॉपर्टीला, आपल्या पोरांना, सगळ्यांना आपलं आपलं म्हणतो. देवाला कधी म्हणतं कोणी आपलं? हा माझा देव आहे, ही माझी जगदंबा आहे, असं कधी म्हणतं का? मग देव तरी आपल्याला कशाला म्हणन? आपण सगळ्याची ओळख दाखवतो, पाय हा माझा मुलगा आहे, ही माझी आजी आहे, हा माझा पप्पा आहे, ही माझी मम्मी आहे, हा ही माझी बायको आहे, हा माझा नवरा आहे, असं सगळ्यांची ओळख करतो. पण कधी आपण अशी ओळख करून दिली का हा माझा देव आहे, ही माझी आई जगदंबा आहे? ज्या दिवशी हा भाव मनात प्रगट होईल ना, आणि त्या दिवशी देवसुद्धा आपल्याला आपलं करील. पण त्या माझ्या जगदंबेला आई म्हणून पहा, ती पण तुमचा लेकीसारखा सांभाळ केल्याशिवाय राहणार नाही.